टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
हा, मी नेहरकर बोलते. Sachinbhaiya बोलतात ना?
हा, बोलतोय.
हा, टायगर ग्रुप मधून.
हो, बोलतो ताई. कोण बोलतोय ताई आपण?
मी माधुरी नेहरकर बोलते, नारायणगाव मधून, जुन्नर तालुक्यातून.
जुन्नर तालुका. अच्छा, बर. हा.
हा, युट्यूब मधून तुमचा नंबर घेतला.
बर.
हा, जर थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्या सांगायचं होतं.
बोला, काय विषय?
अहो, विषय काय आहे, म्हणजे मी मार्केटिंगचं काम करते ना, तर मार्केटिंग मधून एका व्यक्तीने असं पैसे घेतले, त्यांनी चेक वगैरे पण दिला, तो मी चेक तीन वेळा बाउन्स पण केला आणि तो पैसेच देत नाही.
बर. हा. बर.
आणि कोणाला सांगायचं तर सांग, असं तसं. आणि दोन तीन वेळा त्यांनी म्हणजे नाही का, का तू काही सांगितलं का, असं बरंच काय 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 बोलत होता. परत नंतर बोलला का देतो, आज देतो, उद्या देतो. सहा महिने झालं तो असंच सांगतोय.
बर.
आणि त्याची नंतर मी पोलीस कंप्लेंट वगैरे करायला पण गेले आळेफाट्यावर, नारायणगावला, इकडं तिकडं. पण ते म्हणजे त्यांनी एवढे फ्रॉड केले ना, खूप लेडीजला पण फसवलं. त्या लेडी म्हणजे लेडीजची पण मी चौकशी केली खूप वेळा. तर आळेफाट्यावर पण एका लेडीजला जवळजवळ एक दीड लाखाला गंडा घातला त्यांनी. परत एक आमच्या इथलाच म्हणजे राजुरीचा मुलगा आहे, त्या मुलाकडून पण एक लाख घेतले. आळेफाट्या पोलीस स्टेशनला गेल्यावरती ते कळालं त्या व्यक्तीचं. हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा, येतोय का आवाज?
हा, येतोय ताई आवाज. बोला बोला, येतोय आवाज.
हा, मग त्याच्यामुळं त्या संदर्भात बोलायचं होतं, बाकी नाही काही.
बर. विषय आणखी एकदा मला सांगा, पूर्ण खोल माहिती, पूर्ण स्पष्टपणे.
ते एक व्यक्ती आहे ना, म्हणजे मार्केटिंग थ्रू त्याची ओळख झाली होती.
बर.
तर त्यांनी पहिल्यांदा प्रोडक्ट वगैरे घेतले, तर त्याचे पैसे दिले होते मला.
बर. बर.
हा, आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं का, म्हटलं माझे वडील आजारी आहेत, तर मी बचत गट वगैरे चालवते ना, तर बचत गटातून म्हटला पैसे द्या, मी काही एवढ्या एवढ्या दिवसात तुमचे पैसे रिटर्न देईन.
तुम्ही मागे फोन केला होता का ताई?
आणि कधी? हो, मी केला होता, पण तुम्ही उचलला नव्हता.
याच्या अगोदर काही संवाद झालाय का आपल्यासोबत?
नाही नाही नाही, काहीच नाही.
फोन उचलला नाही का फक्त?
हा, तुम्ही फक्त फो कॉल उचलला नाही माझा.
बर.
हा, तर चेक पण दिला त्यांनी. म्हणजे चेक दिल्यावरती मी म्हटलं म्हणजे नाही का कोर्टातर्फे आपल्या, तर माझ्याकडे पुरावे पण आहेत त्याच्याकडून पैसे वगैरे मी त्याला दिलेले वगैरे नाही का.
बर.
त्यांनी पण मला चेक पण दिलेला आहे. आणि चेक दिल्याच्या नंतर बोलला होता का मी चेक दिलाय म्हणजे शंभर टक्के पैसे देणारच आहे. देतो देतो म्हणतोय, पण त्याची काय द्यायची हेच नाहीये. आणि तो पोलीस स्टेशनला गेल्यावरती कळाला का तो खूप फ्रॉड आहे म्हणून. आणि घरी पण जाऊन आले मी त्याच्या.
बर.
हम्म.
तो कुठला?
घरचे पण तो इथं घोडेगाव मधला आहे. आणि एक ते आळेफाट्याची एक लेडीज तिला फसवलंय ना, तर तिला म्हणजे तो फेसबुक वरून तिला फसवलं त्यांनी.
बर.
मग तिने पण असंच मी माहिती काढलं पोलीस स्टेशन मधून माहिती वगैरे काढली, तर तिला विचारलं तर ती म्हटली मला पण असंच केलंय त्यांनी म्हणून पैसे घेत घेत घेतले आणि परत दिलेच नाही म्हणून.
बर.
म्हणजे असं तो बऱ्याच लेडीजला फसवतोय.
अ, कोणाला बोलू? हे युट्यूबच्या नंबरला बोलू का ह्याला बोलू? हे युट्यूबचा नंबर त्याचा फोन आलाय आता.
काय?
हॅलो. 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 हॅलो ताई.
हॅलो. हा हा.
हा बोला ना, बोला, ऐकतोय.
हा, तेच म्हटलं काय करावं लागेल त्याच्यासाठी, त्याच्यासाठी कॉल केला.
अमाऊंट किती आहे? पैसे टोटल कितीला फसवणूक केली त्याने?
तसं ना त्याच्याकडून सत्तर हजार घ्यायचे, त्यांनी पन्नास हजार चेक दिलेला आहे मला.
मग सत्तर हजार रुपये कसं घ्यायचं तुम्हाला? पन्नास हजार किती पैसे दिले त्यांना तुम्ही?
म्हणजे पन्नास हजार दिले होते ना, पण आता खूप दिवस झाले, त्याचं व्याज बीज भरपूर झालंय.
अहो ताई, किती क्या- तुमच्या गोष्टीला किती दिवस झालं?
ह्या गोष्टीला आहे ना तसं नोव्हेंबर मध्ये पैसे दिले होते त्याला.
लोक येड्यात नुसतं चालत चालत लोक येड्यात काढतात आणि तुम्ही आता व्याजात सगळं मागता त्या समोरच्या व्यक्तीला, तो द्यायला तयार आहे का तुमचं?
हा. व्याजासकट म्हणजे ऐका ना, व्याजासकट म्हणजे आता थोडक्यात आपण म्हणजे बचत गटातून याच्यातून पैसे दिले त्याला, बरोबर?
हो.
हा ब बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा बरं.
बरोबर आहे, पण आपलं जे मुद्दल निघतेत का नाही ते अगोदर चौकशी करा.
आणि मुद्दा हा बरोबर आहे तुमचं. मग पन्नास हजार रुपये कमीत कमी तोच विषय होता, पन्नास हजाराचा त्यांनी चेक दिलाय मला.
हॅलो. हा.
हा, मग पन्नास हजाराचा चेक दिलाय की नाही, तर तो फक्त देतो देतो बोलतोय, पण त्याची द्यायची काही कॅपॅसिटी मला वाटत नाही देईल म्हणून असं.
बाळूमामा ना?
कमीत कमी पन्नास हजार तर तिला त्यांनी दिले पाहिजेत असं म्हणते मी.
बर.
हम्म. आता व्याजाचं जाऊ द्या, व्याज काय मलाच भरावं लागणार आहे माहितीये मला. मला नाही वाटत तो देईल म्हणून, कारण त्यांनी एवढ्या फसवणूक एवढ्या लोकांची केली म्हणल्यावरती मला काय वाटत नाही देईल म्हणून तो. हॅलो.
हा बोला बोला. कसं असते माहिती आहे का,
हा.
लोक नुसता येड्यात काढाल ते त्या गोष्टीमध्ये फसवणूक भरपूर मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे आणि अशा गोष्टीमध्येच फसतात लोक आणखी जास्तीत जास्त.
हा फस हे माहिती झालंय आता मला पण माहिती झालंय का फसलोय तो समोरचा देणार पण नाहीये. पण कमी कमी बाकीच्या गोष्टी नाही का बाकीच्या हे म्हणायचे मला, कारण का त्याची चौकशी केल्यावरती अशा खूप फ्रॉड केसेस आहेत त्याच्यावरती.
बर. फ्रॉड गोष्टीचे भरपूर मॅटर आहेत का त्याच्याकडे?
हा, फ्रॉड व्यक्ती म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मॅटर आहेत त्याचे. आता एक आळेफाट्यावरती राजुरी म्हणून गाव आहे, तिथल्या एका मुलाला त्यांनी एक लाखाला गंडा घातलाय, त्यांनीच घातलाय शिवाय. ते पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कळालंय.
म्हणजे काय पैसे डबल करून देतो म्हणता का काय, कशाबद्दल?
नाही, पैसे डबल करतो म्हणून नाही, त्यांनी काहीतरी त्याला काय सांगितलं ते नाही मला सांगता येत, पण आळेफाट्यावरती पोलीस स्टेशनला जेव्हा गेलो ना आम्ही, त्या आळेफाट्याच्या लेडीजला जे फसवलं होतं ना, तर तिचं पण त्यांनी तसंच केलं. ते पण तिचे कोणतरी भाऊ आहेत, मावस भाऊ ना, पोलीस आहेत बीडला.
बर.
तर त्यांनी खूप वेळा त्याला असं मोबाईलवरती हे केलं, तेव्हा त्यांनी काहीतरी एक लाख रुपये दिले
बर.
आणि बाकीचे काही दिलेलेच नाही अजून पैसे.
हा.
हा, तिला पण सांगितलं का वडील आजारी आहेत, असं आहे तसं आहे. आणि म्हणजे ते पूर्ण फॅमिली त्याच्यामध्ये मॅटर आहे वाटतं.
बर.
पूर्ण फॅमिलीच फ्रॉड आहे सगळी त्यांची. ते पोलिसांसोबत पण, बीडचे पोलीस आहेत ना, त्यांच्यासोबत पण बोलणं झालं माझं.
पोलीस
तर ते म्हटले त्यांची पूर्ण फॅमिलीच फ्रॉड आहे.
तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलंय का?
पोलीस कंप्लेंट म्हणजे माझ्याकडे चेक आहे, ते पोलीस म्हणतात का तुम्ही डायरेक्ट कोर्टाकडून हे करा म्हणून, कोर्टाकडून त्याला नोटीस वगैरे पाठवा असं म्हणताय ते.
कोर्टामध्ये शेवटी कोर्ट कचेरी झालंच.
हा, मग ते कोर्ट कचेरी वगैरे ते आलंच तो विषय त्याच्यामध्ये अजून.
हम्म.
हम्म, तेव्हा म्हटलं तुमच्याकडून काही मदत वगैरे भेटेल का म्हणून कॉल केला होता मी तुम्हाला.
त्याचा नंबर चालू आहे का?
हो, नंबर आहे चालू. त्याचा नंबर आहे, त्याच्या भावाचा पण नंबर आहे माझ्याकडे.
तुमचा त्याच्या भावाचा नंबर घेऊन काय करायचं?
नाही, त्याचा पण आहे, जरी त्याचा बंद असेल तर मी बोलते तुम्हाला. हो,
अच्छा, ह्याच्या अगोदर कधी झालं तुमचं बोलणं त्याच्यासोबत?
मी त्या त्याला कॉलच केला नाही. त्याला म्हटलं आता त्याला कॉल जरी केला ना, तो असाच रडतोय काय काय काय, मग त्याला वाटतं का रडलं का मग आठ दिवसांनी ह्या कॉल परत कॉल करतील नाही का. मी त्याला कॉल करणं सोडून दिलं डायरेक्ट. आणि माग
काय म्हणतो काय ते? नाही म्हणतो का देतो म्हणते?
अहो देतो देतो म्हणतोय, त्याला सहा महिने झाले, कमीत कमी सहा महिने कंप्लीट झालेत. का आज देतो उद्या देतो आठ दिवसांनी देतो, इकडून माझे चेक येणार आहे, तिकडून चेक येणार आहे, इकडं गाडीचं पेमेंट अडकलंय, तिकडं असं झालंय, इकडं जमिनीचं, असंच सांगतोय तो. फ्रॉड आहे, पूर्ण फ्रॉड झालाय तो.
बर.
हा.
तुम्ही कुठल्या आशाने दिले तो पैसे त्याला?
काय म्हटले?
तुम्ही कुठल्या आशानं पैसे दिले होते त्यांना?
आशेनी म्हणजे त्यांनी जेव्हा पहिल्यांदा प्रोडक्ट वगैरे घेतले का माझ्याकडून, तेव्हा त्यांनी म्हणजे त्यांनी एक दोन एकदा दोनदा व्यवहार केला, त्यावेळेस त्यांनी बरोबर पैसे वगैरे रिटर्न दिले ना मला.
बर.
आणि म्हटलं का म्हणजे व्यवहाराला त्यावेळेस असं वाटलं नव्हतं तो एवढा फ्रॉड वगैरे असेल किंवा काय. आणि ते वडला वडिलां
म्हणजे व्याज व्याज भेट व्याज भेट व्याज भेटेल म्हणून दिलं होतं ना?
व्याज म्हणजे बचत गट चालवते बरोबर. तर बचत गट, ऐका ऐका दोन मिनिटं, बचत गटातले पैसे असे पडून राहण्यापेक्षा म्हटलं सगळ्या लेडीजचा फायदा होईल.
हो हो, तेच तेच तेच. बर बर बर.
हा, आणि त्याच्यामुळून तो काय बोलला का वडिलांचं वडिलांचा असा असा प्रॉब्लेम झालाय आणि मला बिल भरायचंय असं सांगितलं त्यांनी.
बर.
म्हणून पैसे दिलेत का पैसे आपण काय आपल्या पदरचे, आपल्याकडे पैसे असेल तर आपण कशाला एवढं काम इकडे तिकडे प्रोडक्ट वगैरे विकत फिरला असतो ना.
बरोबर बरोबर.
हम्म. आणि ते काय माझे एकटीचे पैसे नाहीत ना, बऱ्याच लेडीजचे पैसे आहेत, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम जास्त अजून हे झालाय. बाकीच्या लेडीजला काय वाटतं का त्यांनी चेक दिलाय, असं केलंय तसं केलंय, म्हणजे हिनीच पैसे खाल्लेत असं झालंय ना ते विषय.
हं.
हम्म.
बर. आता फोन केल्यावर खाली फक्त रडतो म्हणा, देतो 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 तसंच.
हा, असंच म्हणतोय, देतो देतो देतो. त्या दिवशी त्याला मी बोलले, म्हटलं आता तसं मी इकडून तिकडून म्हणतो नको टायगर ग्रुपमध्ये नको कॉल करू. मला म्हणतो का माझ्या आता वाईट वेळ आहे असं आहे तसं. म्हटलं तू रडूच नको माझ्यापाशी तर अजिबात, तुझे सगळे काळे धंदे मला माहिती झालेत म्हटलं.
हं.
तुझ्या आरती स्वतःच्या वडिलांनी ज्या जल ज्यांनी जन्म दिला त्यांच्यासाठी जर खोटं बोलू शकतो तो बाकीच्या कोणत्या गोष्टीसाठी खोटं नाही बोलणार म्हटलं तू.
बरोबर.
हम्म तुला म्हटलं मदत करून चूक केली आम्ही. म्हणजे आमचे पैसे असून आम्हालाच म्हणतो का नाही आज देतो उद्या देतो आठ दिवसांनी देतो, आणि लय खोटं बोलतो, एक नंबर खोटा रडायतो. त्या आळेफाट्याच्या लेडीजचा सुद्धा मी म्हणजे नंबर वगैरे घेतला ना.
किती जणांना फसवले असं?
अहो आमच्या इथंच आता जवळजवळ एवढा दहा पंधरा किलोमीटर मध्येच तीन जण फ्रॉड निघाले बघा, मग तिघा जणांना फसवलंय त्यांनी.
किती पैशामध्ये?
ते त्या मुलाचे काहीतरी एक लाख रुपये आहेत, आळेफाट्या पोलीस स्टेशनला गेले ना मी, त्याचे एक लाख रुपये आहेत.
हं.
हा, आणि त्या लेडीजचे जवळजवळ दीड लाख रुपये होते.
बर.
हम्म.
अच्छा.
म्हणजे एवढ्या एवढ्या एरियामध्येच त्यांनी दोन तीन लाखाची फसवणूक केली.
त्यांनी पण पोलीस पोलीस कंप्लेंट नाही केले.
ती लेडीज घाबरती, तिला वाटतं का घरच्यांना माहिती पडलं.
एक मिनिट, चारशे वीस चा गुन्हा दाखल होऊ शकतो ना? चारशे वीस दोन दोन तुम्ही.
होऊ शकतो, होऊ शकतो. ती दोन मी तिच्या सोबत आहे ना, दोन वेळा आळेफाट्या पोलीस स्टेशनला पण गेले, तिला बोलले का तू जाऊन तिथं कंप्लेंट कर म्हणून नाही का.
हा.
पण ती पोलीस स्टेशन पर्यंत जाती, परत रिटर्न येते, नाही ताई देणार आहे तो आठ दिवस. आणि ती कॉल करते त्याला तिथे गेल्यावरती, नाही ताई देणार आहे तो आठ दिवसांनी, देणार आहे आठ दिवसांनी. आता मला परवा तिने परत कॉल केला का माझ्यासोबत चला म्हणून. म्हणलं तुम्ही आहे ना तिथे गेला का तुमचं मन लगेच म्हणजे हे करताय का दोन दिवसांनी देणार आहे, तीन दिवसांनी देणार. तर त्यांना वाटतं का म्हणजे घरच्यांना नको माहिती पडायला, म्हणून त्या लेडीज जरा घाबरतात ते.
त्याचं नाव काय म्हणू तुम्ही?
विशाल आवटी.
विशाल
आवटे.
विशाल आवटे. राहणार कुठला तू?
घोडेगाव.
घोडेगाव कुठं आलंय?
अं, इकडे आंबेगाव तालुक्यात. मंचर माहिती आहे तुम्हाला?
हा.
हा तिकडे.
अच्छा, राहायला पण तिथेच आहे का?
हो हो.
अच्छा, त्याचा नंबर मला ह्या नंबरवर पाठवा, बघतो मी.
तुम्हाला पाठवते. आणि त्या लेडीजला काय सांगितलं का मी म्हणजे नाही का सरपंच आहे म्हटला घोडेगावचा, असं तसं बरेच काय काय स्कीम, खोट्या स्कीमा वगैरे सांगितल्या त्यांनी असं.
काय?
हा तुमचा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हो हो ताई, पाठवा.
बरं चालेल चालेल, पाठवते मी तुम्हाला नंबर याच्यावर.
हो.